तिकडे चालले आणि इकडे चालले चूल पेटवायची.
आता लय मोठं आव्हान आहे आम्हाला चुलपट.
या हाय उषाताईने आखाडाची पार्टी दिली. या सगळेजण दाबून मटण खायला. पंचवीस किलो मटणच आहे, चुलच पेटा नाही, काय करता मग आता? बरं या जाऊ दे, या तर नऊ वाजता तर पोचताय तुम्ही. हा का ना उषाताई?
हा
आमंत्रण द्या की आपल्या युट्यूब फॅमिलीला, का नाही?
बरं, सगळ्यांनी जेवायला या कृपा करून.
बरं आसपासची जवळजवळ कुणी येते नाही, या
चल. बरं, जवळ जवळ जे येते.
हात जोडलाय, या बरा मान ठेवा. आता चल
थोडं हलवा तिथं पलीकडे ठेव फक्त.
राहू दे की कशाला उचलताय, राहू द्या.
वरती न्यायचं
ऐ, काढ काढ काढ.
कुठे इकडे ठेवायचं का?
काय करायचं?
मिक्सिंग
ह्याला एकदा हलव, त्याला ह्याला एकदा हलवायला. त्याला मीठ हे कमी पडलं बहुतेक मला हळद त्याला बघा ना.
नाही, हळद बघून झाली चमक का नका मी हळद बसलं.
पाच किलो मटण आहे, तेवढीशी पुडी टाकली
नाही बस.
ए,
आणि मग खायला किती लागतं लागतात
अजिबात अजिबात नाही, जनतेने काय
शंभू, हे बरं एका
कागद जाऊ दे बाहेर काढ.
नाटक करू नको.
ते काय नाही, आखाड पार्टी आहे तर या तुम्ही पण सर्वजण मटण खायला. आणि चालले कांदा चिरायला.
तिथं हात भरलेला आहे ना उद्या?
तर कुणाचं काय कुणाचं काय सगळं गोंधळ चालला. तुम्ही आतमध्ये किचन मध्ये दाखवलंच असेल तुम्हाला फिरून ते काय कसं काय कसं काय चाललंय ते.
दादा लागला सुरीले कार आहे.
त्याला मजा वाटते, कापू देते त्याला.
नाही, ते काय
ते ह्याच्यात हलवलं ना येतं ते होतंय.
हा तसाच बारीक चिरपट.
वर टाकले की होते त्याला ठेव झाकण.
ह्याला वर न्यायचं ना.
हा नाही नाही हा.
हळू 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 काकूनी बोट कापून घेतलं हाताला बघ.
बघ, माझा टवका उडला, डायरेक्ट टवका उडला वर.
त्याला तुम्ही कार दिलाय का जुना दिलाय चाकू?
नाही, जुना दिला, नवीन नाही घेतला.
अरे तुला तर लय ताप होतोय राव.
तर हे बघा, हे मटण टाकले शिजायला आता. आणि आता हे शिजून झालं की ह्याचा रस्सा बनवायची तयारी चालू आहे. तिकडे चुलीवर कांदा भाजायचं चाललंय, तिकडे चिकन घेतलेलं आहे शिजवून. तिकडेच बाजूला हो चिकन.
काय
त्यात आहे सूपचा रस्सा, रस्सा बनवायसाठी ठेवले. चिकन घेतलंय आणि पोरं बसली आमची जेवायला. हा तरी शंभू त्यांना मिठाचं आवडतं. उषाताईला दाखवून आणा, उषाताई कांदा भाज.
बस ते खाली.
मग तुम्ही त्याच कामात आहे.
त्यांना विचारा तुमचा कांदा भाजला का?
हा ना,
हा, तुमचं काय चाललेलं आहे?
आमचं चटका पाहिजे काय? चटका कांदा भाजायला चाललंय.
हे कांदे भाजायचं चाललंय आणि हे कांद्याची म्हणजे मटणाची तयारी आहे.
हा, मगापासून तिसरी कडे ये बघा.
चिकनचं झालेलं आहे, आता मटण शिजवायचं आहे आणि आता इथून नंतर फ्राय करायचं आहे.
आणि आता फ्राय मध्ये नाही शिजवायचं आपल्याला, म्हणून काढले, नाहीतर हलवतो ना बाळा हे होते तुकडे होते पीस तिथे.
हे आहे ते मटण आहे.
मटन आहे मटन. वाटतंय का मटन तुम्हाला दहा किलो आहे म्हणून हे?